नमस्कार, मी साधना चंद्रकांत मुगळी, मुक्तसैनिक वसाहत कोल्हापूर येथे राहते आणि नाईट कॉलेज कोल्हापूर आणि कॉमर्स कॉलेज कोल्हापूर इथे मी प्राध्यापक म्हणून 34 वर्ष नोकरी केलेली आहे आणि आता 2020मध्ये सेवानिवृत्त होऊन माझ्या आवडीचे छंद जोपासत आहे. खूप दिवसांपासून, वर्षांपासून माझी इच्छा होती की आपण देहदान करावं, कारण मृत्यूनंतर शरीर राख होऊन जाण्यापेक्षा मानवी अस्तित्वाचा आधारच काय आहे तर हे शरीर आहे, हा देह आहे आणि या देहाचं रक्षण करणं अस्तित्व आहे तोपर्यंत हे फार महत्त्वाचं असतं. आणि मृत्यूनंतर आपल्या देहाचा जर कोणाला काही उपयोग होत असेल अभ्यासासाठी किंवा अन्य नेत्रदान वगैरे याचा दुसऱ्या एखाद्या अस्तित्वाचा जर उपयोग होत असेल तर ती अत्यंत आनंदाची गोष्ट असणार असते वाटते मला. आणि म्हणून मला फार वर्षांपासून हा खरं तर मी पूर्वीच देहदान केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये आता बरेचसे बदल झालेले आहेत, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं, आणि त्यामुळं मला पुन्हा हे मी इच्छा होती करायची आणि त्यासाठी मला माझ्या भावाजवळ मी विजय पत्रावळे याच्याकडे मी माझी इच्छा व्यक्त केली होती. माझी आणि माझी एक मैत्रीण आहे वंदना बागिलकर, तीनही. आणि त्यामुळं मग या यशोदर्शन फाउंडेशन कोल्हापूर जे आहे तिथले जे मुख्य आहेत योगेश अग्रवाल सर आणि रेखाताई यांचं नाव मला माझ्या भावानं सांगितलं आणि त्यांच्याशी त्यानं संपर्क साधून त्यांना माझ्या घरी पाठवलं, कारण थोडीशी माझी तब्येत नाजूक असल्यामुळे मला तसं बाहेर जाणं शक्य नव्हतं. तर सर आणि रेखाताई दोघेही माझ्या घरी आले आणि त्यांनी माझा आणि माझ्या मैत्रिणीचा सगळा फॉर्म माहिती घेऊन फॉर्म स्वतः भरून घेतला आणि आज ते सर्टिफिकेट घेऊन माझ्याकडे आलेले आहेत. आणि खरं तर ही गोष्ट इतकी सहज करता येण्यासारखी आहे की प्रत्येकानं या कार्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. शारीरिक म्हणजे जे ज्यांना ह्या चळवळीचा प्रसार करायचा असेल त्यांनी प्रत्यक्ष स्वतः यामध्ये सहभागी होऊन काम करता येईल. ज्यांना आर्थिकदृष्ट्या सहकार्य करायचं असेल त्यांना आर्थिक सहकार्य ते करू शकतील. पण अत्यंत अत्यावश्यक अशी ही गोष्ट आहे, चळवळ आहे. इव्हन वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये देखील मी असं ऐकलं सरांकडून की अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना, म्हणजे शरीरशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना डेड बॉडीज मिळत नाहीत, अशी परिस्थिती आहे. केवळ पुस्तकी अभ्यास त्यांना करावा लागतो. तर हे पण अत्यंत वाईट आहे. एक डॉक्टर तयार होण्यासाठी त्याला जी काही प्रॅक्टिकल्स करावी लागणार असतात, मानवी शरीराचा अभ्यास करायचा असतो, तो या देहदानातून सहजगत्या त्याला प्राप्त होऊ शकतो. आणि असं आपण एक वैयक्तिकदृष्ट्या आणि कुठल्याही प्रकारची तोशीश न पडता जो आपला देह नंतर राख होऊन जाणार असतो, त्याचा जर समाजाला आणि एकूण मानवजातीला उपयोग होणार असेल, तर ह्यामध्ये आपण काही फार मोठं करतो अशी सुद्धा ही गोष्ट नाही आहे. ही सहज करता येण्यासारखी आणि प्रत्येकानं करावं अशी ही गोष्ट आहे. आणि माझी खरोखर सर्वांना मनापासून विनंती आहे की प्रत्येकानं यामध्ये सहभागी व्हावं आणि देहदानाचा संकल्प प्रत्येकानं करावा. आणि मला या प्रत्यक्ष देहदान करण्यासंबंधामध्ये ज्या काही तांत्रिक गोष्टी असतात त्याबद्दल मला योगेश सरांनी आणि रेखाताईंनी जे सहकार्य केलं मोलाचं, त्याबद्दल मी त्यांना मनःपूर्वक धन्यवाद देते.